आपण पाहत आहोत लोहारा टाइम्स या चॅनलवर आपले स्वागत आहे. दीपावलीनिमित्त जिल्हा परिषद शाळेत दीपसंध्या कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. असा कार्यक्रम जिल्हा परिषद शाळेत पहिल्यांदाच होतोय. आपण नक्कीच पहा लोहारा टाइम्सवर. लोहारा शहरातील जिल्हा परिषद शाळेत यंदा दीपावली साजरी झाली एक वेगळ्याच आणि अनोख्या पद्धतीने. खरं तर हा सुंदर असा भव्य कार्यक्रम शाळा व्यवस्थापन समिती यांनी शिक्षकांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेला होता. दीपसंध्या कार्यक्रम विद्यार्थ्यासह पालकांच्या मनामनामध्ये दीप उजळून गेला. या कार्यक्रमासाठी येणाऱ्या मान्यवरांचे स्वागत या चिमुकल्यांनी जगमगत्या प्रकाशाने केले, ते आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर. अशा या सुंदर कार्यक्रमासाठी आलेल्या मान्यवरांनी देखील या चिमुकल्याकडे पाहत स्मित हास्य करीत दाद देत व्यासपीठाकडे मार्गस्थ झाले. आपलाच कार्यक्रम समजून येणाऱ्या मान्यवरांचे व पालक गणांचे प्रतीक्षा करत व त्यांचे स्वागत करण्यासाठी शिक्षकांनी देखील कर्तव्य बजावले. या दीपसंध्येनिमित्त प्रमुख मान्यवरांच्या व विद्यार्थ्यांच्या हस्ते 501 पणत्याची आरास करण्यात आली. या प्रकाशमय दिव्यामधून अज्ञानाचा अंधार दूर करण्याचा संदेश दिला गेला. या दीपसंध्या कार्यक्रम उत्साहानिमित्त शाळा प्रांगण जगमगाट प्रकाशाने उजळून निघालं आणि लहानग्याच्या चेहऱ्यावर हास्यांची लखलख मात्र उठली होती. कार्यक्रमाची सुरुवात आर्ट ऑफ लिव्हिंगचे विशाल रोडगे यांच्या सत्संगाने झाली. तर या कार्यक्रमाप्रसंगी शिक्षक बालाजी मक्तेदार यांनी सर्वधर्म समभावाच्या गीतांनी वातावरण मंत्रमुग्ध केलं, ते आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर. श्री राम नाम बोलो, अल्लाह का नाम ले लो, बुद्धा का नाम ले लो या गीतांनी व सत्संगाने कार्यक्रमाला अधिकच मान्यवरासह पालकांनी, विद्यार्थ्यांनी दाद दिली, ते आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर. मात्र या सुंदर अशा उपक्रमात शिक्षण विभागातील स्थानिक वरिष्ठ अधिकारी अनुपस्थित होते. ही बाब उपस्थितामध्ये चर्चेचा विषय ठरत होता. शिक्षक बालाजी मक्तेदार यांचे सर्वधर्म समभाव गीत सादर.
श्री राम नाम बोलो, श्री राम नाम बोलो, श्री राम नाम बोलो, श्री राम नाम बोलो.
जय जय राम सिया राम, जय जय राम सिया राम.
जय जय राम सिया राम, जय जय राम सिया राम.
अल्लाह का नाम ले लो, अल्लाह का नाम ले लो, अल्लाह का नाम ले लो, अल्लाह का नाम ले लो.
अल्लाह का नाम ले लो, अल्लाह का नाम ले लो, अल्लाह का नाम ले लो, अल्लाह का नाम ले लो.
ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह.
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 अल्लाह का नाम ले लो, अल्लाह का नाम ले लो, अल्लाह का नाम ले लो, अल्लाह का नाम ले लो.
अल्लाह का नाम ले लो, अल्लाह का नाम ले लो, अल्लाह का नाम ले लो, अल्लाह का नाम ले लो.
ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह.
ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह.
का नाम ले लो, बुद्धों का नाम ले लो,
बुद्धों का नाम ले लो, बुद्धों का नाम ले लो,
बुद्धा का नाम ले लो, बुद्धा का नाम ले लो,
बुद्धा का नाम ले लो, बुद्धा का नाम ले लो.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
धर्मं शरणं गच्छामि, शरणं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि, शरणं शरणं गच्छामि.
का नाम ले लो, जीसस का नाम ले लो, जीसस का नाम ले लो, जीसस का नाम ले लो.
जीसस का नाम ले लो, जीसस का नाम ले लो, जीसस का नाम ले लो, जीसस का नाम ले लो.
God is one, God is one, God is one for Everyone.
God is one, God is one, God is one
for everyone. God is one, God is one, God is one for everyone.
God is one, God is one, God is one, God is one.
Shri Ram नाम ले लो, श्री राम नाम ले लो, श्री राम नाम ले लो, श्री राम नाम ले लो.
श्री राम नाम ले लो, श्री राम नाम ले लो, श्री राम नाम ले लो, श्री राम नाम ले लो.
अल्लाह का नाम ले लो, अल्लाह का नाम ले लो, अल्लाह का नाम ले लो, अल्लाह का नाम ले लो.
अल्लाह का नाम ले लो, अल्लाह का नाम ले लो, अल्लाह का नाम ले लो, अल्लाह का नाम ले लो.
या ठिकाणी सर्व धर्म समभावाची प्रार्थना आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीने आताच आपल्या सर्वांसमोर सादर झालेली आहे. आपण सर्वांनी याला उत्तम असा प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो.
या कार्यक्रमाला नगराध्यक्ष वैशाली खराडे, पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर कुकलारे, माजी उपनगराध्यक्ष तथा नगरसेवक आयुब हबीब शेख, माजी सरपंच नागना वकील शंकर जट्टे, निवृत्त अभियंता हेमंत जेवळीकर, हाजीबाबा शेख यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. शाळा व्यवस्थापन समितीचे हरी लोखंडे, जसवंतसिंह बायस, हमजा खुट्टेपड, सुनीता लोहार, ज्योती स्वामी सह आदी शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी सदस्य यांचे विशेष योगदान लाभले आहे. तसेच मुख्याध्यापक दत्ता फावडे, बालाजी मक्तेदार, संजय जेवळीकर, अभिजित सूर्यवंशी, रेखा नारायणकर, शफीक गौंडीसह आदी शिक्षक मंडळींनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष मेहनत घेतली आहे. या प्रसंगी नक्कीच अभिमानाने व कौतुकाने सांगावंसं वाटतं की शिक्षक आणि शाळा व्यवस्थापन समिती यांच्या संकल्पनेतून या आगळ्यावेगळ्या दीपसंध्या कार्यक्रमात जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात पहिल्यांदाच लोहारा शहरामध्ये विद्यार्थ्यांनी रेखाटलेल्या रांगोळीत दिवे लावून वातावरणाला एक नवीन तेज आणि भक्तिभाव प्राप्त केला होता. या कार्यक्रमाप्रसंगी लहानग्यांना खाऊ आणि चॉकलेटचे वाटप करण्यात आले आणि त्यांच्या आनंदाला आणखी एक गोडसर स्पर्श मिळाला. दीपसंध्या या नावातच आहे प्रकाशाचा उत्सव आणि लोहारा शाळेने हे अगदी मनापासून दाखवून दिलं. या दीपावली सणाच्या निमित्ताने आपणही या कार्यक्रमाच्या आठवणी आपल्या मनात आणि आपल्या घरात उजळवूया.
दिवाळी आली, उजळून गेलं घर, शाळा आणि प्रत्येकाचं मन. पण यंदाची दिवाळी या चिमुकल्यासाठी काहीशी खास ठरली आहे. आता मात्र हे चिमुकले फटाके किंवा फुलझडी आईबाबाकडे हट्टाने मागणारही नाहीत, कारण त्यांच्या शाळेतील दीपसंध्या कार्यक्रमात त्यांनी मनसोक्त फटाक्यांची आतिषबाजी अनुभवली आहे. हसणं, धावणं, टाळ्यांचा गजर आणि त्या प्रत्येक प्रकाशफुलीच्या प्रकाशात लपलेली एक आठवण, जी त्यांच्या लहानपणात कायमची कोरली गेली आहे. ही दिवाळी खरंच विशेष होती, कारण इथे भेटली खरी दिवाळी, आनंदाची, सणाची आणि एकत्र येण्याची.